नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता उर्वरित जिल्ह्यातील पैसे नेमके कोणत्या तारखेला भेटणार आहे तर या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर हे पैसे भेटणार नसतील आणि त्यामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्यासाठी काय उपाययोजना करायची आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की नेमके आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपले बरेच सबस्क्रायबर आहे, कॉमेंट्स करून टाकतात की नेमकं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होताना दिसतात तर त्या लोकांचे स्क्रीनशॉट टाका किंवा कॉमेंट्स टाका. तर काही हरकत नाही, त्यांच्या माहितीसाठी आपण पुढे एक दोन जणांचे स्क्रीनशॉट सुद्धा बघूया की काल त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे की मागील तीन दिवसापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात. तर बघूया ते पुढे दोन स्क्रीनशॉट. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे जे आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी हा स्क्रीनशॉट पाठवलेला होता आणि एकवीस आवर म्हणजे काल हा स्क्रीनशॉट त्यांनी टाकलेला होता या ठिकाणी की आज दुपारी एक वाजता मला सप्टेंबर महिन्याचे रुपये पंधराशे मिळालेले आहे. तर अशा प्रकारची एक माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यांनी त्यांचा जिल्हा कोणता आहे ते या ठिकाणी टाकलेलं नाही. त्यानंतर दुसरी कॉमेंट्स बघूया आपण. तर बघा मित्रांनो, हा जो स्क्रीनशॉट आहे तो तो धाराशिव जिल्ह्यातील सबस्क्रायबर आहे आणि धाराशिव जिल्हा आपल्याला माहित आहे की त्याचं अगोदरचं नाव उस्मानाबाद होतं, आता धाराशिव झालेलं आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील जे काही वाशी तालुका आहे तर या वाशी तालुक्यातील हे सबस्क्रायबर आहे आणि त्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा झालेले आहे आणि अठरा तासापूर्वी म्हणजे कालची जी बातमी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दोन महत्वाचे स्क्रीनशॉट आपल्याकडे आपल्यासाठी शेअर केलेले आहे, जेणेकरून आपल्याला कळून येईल की यामध्ये आपल्याही खात्यावर या योजनेचे पैसे मागे पुढे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की नेमके या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, समोरची माहिती बघण्या अगोदर एक विनंती करेल, जर अजून आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, बघूया पुढे माहिती.
तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्री पण नाही आणि उपमुख्यमंत्री नाही आणि मंत्रिमंडळ नाही, तरी पण लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात. तर हे कशामुळे होत आहे? तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की विधानसभेची आचारसंहिता पंधरा ऑक्टोबर पासून सुरू झालेली होती महाराष्ट्रामध्ये आणि सव्वीस नोव्हेंबरला ही आचारसंहिता आचारसंहिता ही संपलेली आहे. आणि मित्रांनो, आचारसंहिता जशी संपली तशी सत्तावीस नोव्हेंबर पासून आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये Sanjay Gandhi Niradhar Yojana चे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आपल्याला दिसून येईल. मागील एक दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की Sanjay Gandhi Niradhar Yojana चे आपले जे काही सब-, सबस्क्रायबर आहे ते त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलेलं होतं की सत्तावीस तारखेला आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला सुद्धा या योजनेचे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येतील. तर मित्रांनो, हे असं का घडत आहे की सध्या तरी महाराष्ट्र गव्हर्नमेंट अस्तित्वात नाही तरी पण घडत आहे का? तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्या माहितीसाठी ही आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच तहसील कार्यालयाकडे या योजनेचे पैसे जमा केलेले होते. बघा, या ठिकाणी महत्वाची माहिती आहे. परंतु झालं काय, तहसील कार्यालयाकडे तहसील कार्यालयाकडे हे पैसे आलेले होते, परंतु पंधरा ऑक्टोबरला अचानक आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे काय झालं की तहसील कार्यालयाला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करता आलेले नाही आणि त्यामुळे मागील दोन ते तीन महिन्यामध्ये कोणत्याही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आपल्याला दिसत नाही. आणि मित्रांनो, हे पैसे न मिळाल्यामुळे अनेक लाभार्थी आर्थिक व-, वंचनेमध्ये सापडलेले आहे, प्रॉब्लेम मध्ये आलेले आहे. कारण दर महिन्याला हे जे काही पंधराशे रुपये त्यांना मिळत होते तर त्याच्यामुळे त्यांच्या ज्या काही आर्थिक अडचणी होत्या तर त्या थोड्या फार प्रमाणामध्ये पूर्ण होत होत्या. परंतु तीन चार महिन्यापासून हे पैसे न मिळाल्यामुळे जवळपास सगळेच लाभार्थी अड-, अडचणीत आलेले आहे आणि ते रोजच कॉमेंट्स करून टाकतात की पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो की आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर पुढे बघूया आपण नेमके हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला या अगोदर मी सांगितलेलं आहे की मागील तीन ते चार दिवसापासून महाराष्ट्रातील कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येतात. त्यानुसार मित्रांनो, आज जर बघितलं आपण तर नव्या महिन्याला सुरुवात झालेली आहे. आजची तारीख आहे एक डिसेंबर, परंतु आज मात्र कोणत्याही लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर हे कशामुळे? एक तर आज रविवार होता.
त्यानंतर बँक बंद होत्या आणि तहसील कार्यालय सुद्धा बंद होते. तर या दोन गोष्टीमुळे बँक बंद आणि तहसील कार्यालय बंद, त्यामुळे लाभार्थ्याच्या खात्यावर कुठेच पैसे ट्रान्सफर झालेले आपल्याला दिसत नाही. तर आता मित्रांनो उद्यापासून म्हणजे मित्रांनो उद्याची दोन डिसेंबर तारीख आहे आणि उद्यापासून मात्र उर्वरित महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील जे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. बघा उद्यापासून ही सुरुवात होणार आहे परत, त्यानंतर कंटिन्यू हे पैसे जमा होत राहणार आहे. आणि मित्रांनो यासाठी अजून हे पैसे जमा होण्यास गती केव्हा मिळणार आहे तर आपल्याला माहित आहे की पाच डिसेंबरला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी होणार आहे, म्हणजे महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री मिळणार आहे. आणि हा एकदा शपथविधी झाला की त्यानंतर मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल आणि हे अस्तित्वात आल्यानंतर मात्र योजनेचे पैसे जमा करण्यास वेग येणार आहे, कारण ताबडतोब कार्यवाही होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता आपल्याला साधारणतः पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान महाराष्ट्राला मुख्यमंत्री पण मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ पण स्थापन होईल. त्यानंतर वेगवान हालचाली सुरू होईल पैसे जमा करण्यासंदर्भात आणि प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा होतील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट होणार आहे मित्रांनो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीने वचननाम्यामध्ये स्पष्ट केलेलं होतं, जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर या योजनेचे जे काही पैसे आहे पंधराशेहून ते एकवीसशे रुपये करणार आहे. तर या संदर्भातला जी आर सुद्धा सात डिसेंबर नंतर येऊ शकतो आणि तो जी आर जसा येईल तसं आपण आपल्या चॅनलवर तो जी आर पूर्णपणे दाखवणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. आणि त्यानंतर आपल्या या पैशामध्ये वाढ होईल आणि त्यांनी म्हटलेलं होतं की हे जे पैसे आहे खरं तर डिसेंबर पासूनच लागू होतील, त्यामुळे आपल्याला डिसेंबरचा जो काही महिना मिळणार आहे हा जी आर आल्यानंतर तर ते आपल्याला एकवीसशे रुपयाप्रमाणे पुढे मिळत जाणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती होती की उद्यापासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होत जाणार आहे आणि याला वेग आल्यानंतर मात्र पंधरा डिसेंबर पर्यंत मी सांगू इच्छितो आपल्याला महाराष्ट्रातील सगळ्या संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे उर मागील पैसे तसेच नवीन पैसे सुद्धा जमा होणार आहे. त्याचबरोबर हा जो काही एकवीसशेचा जो काही हप्ता आहे डिसेंबरचा तो सुद्धा आपल्याला याच डिसेंबर महिन्यामध्ये जमा झालेला दिसून येईल. त्यामुळे आता काय करायचं आपण की फक्त थोडा वेळ द्यावा लागेल, वाट पाहावं लागेल, कारण इतक्या दिवस आता आपण पेशन्स ठेवलेले आहे, संयम ठेवलेला आहे. अजून काही दिवसासाठी आता पेशन्स ठेवूया आपण, कारण उद्यापासून ते पैसे कुठे ना कुठे जमा होत जाणार आहे. आणि आता आपल्याला जर असं वाटत असेल की आम्हाला अतिशीघ्र पैसे मिळायला हवे, तर यासाठी दोन गोष्टी करणं अतिशय गरजेचे आहे. तर त्या दोन गोष्टी कोणत्या आहे की त्या केल्यानंतर होऊ शकते की या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर तात्काळ जमा होऊ शकतात. तर एक म्हणजे जे काही नवनि तुमच्या तालुक्यातील जे काही नवनिर्वाचित आमदार महोदय आहे, बघा जे काही आमदार महोदय आहे तर त्यांना भेटणे आणि त्यांना सांगणे की नि-, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आमच्या खात्यावर जमा झालेले नाही, त्यामुळे ते तात्काळ यावर कार्यवाही करून तहसील कार्यालयामध्ये चौकशी करू शकतात आणि संबंधित लाभार्थ्यांचे पैसे जमा होण्यासाठी मदत करू शकतात. आणि दुसरी गोष्ट करू शकता मित्रांनो आपण की जे काही आपलं तहसील कार्यालय आहे, बघा जे काही तहसील कार्यालय आहे तिथे जाऊन आपण तहसील कार्यालयाला भेट द्या, तिथल्या अधिकाऱ्यांना भेटा आणि त्यांना विचारा की या योजनेचे पैसे नेमके आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे की तहसील कार्यालयाकडे या योजनेचे पैसे जमा केलेले आहे, वर्ग केलेले आहे. त्यामुळे आता या दोन गोष्टी करा म्हणजे आपल्या खात्यावर तात्काळ पैसे जमा होऊ शकतात. अन्यथा मी सांगितलेलं आहे आपल्याला की दोन डिसेंबर पासून ते पंधरा डिसेंबर पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे टप्प्याटप्प्याने मिळत जाणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.